राज्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा येत्या रविवारी २३ नोव्हेंबरला होते. ३७ जिल्ह्यामध्ये परीक्षा केंद्रांवर घेण्यात येणार आहे. दरम्यान परीक्षा केंद्रावर कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार रोखण्यासाठी परीक्षा परिषदेमार्फत उपाययोजना राबवल्या जात आहेत. AI सह CCTV तैनात केलेले आहेत. एकूण ८५३ केंद्रांवर १४,५०० कॅमेरे लावलेले आहेत. दरम्यान याबाबत परीक्षा परिषदेचे अध्यक्ष Nandkumar Bedse यांच्यासोबत बातचीत केली आहे प्रतिनिधी Sagar Avhad यांनी.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती कंट्रोल रूम जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर राज्यातील जे केंद्र आहेत या केंद्रांवरती कशा पद्धतीने लक्ष ठेवलं जाणार आहे. आपण जर पाहिलं तर आत्ता जिल्ह्यातील 37 जिल्हे जे आहेत त्यातील 853 केंद्रांवरती 14,500 कॅमेरे जे आहेत ते बसवण्यात आलेले आहेत. आपल्याबरोबर परीक्षा परिषदेचे अध्यक्ष नंदकुमार सर आहेत.
या परीक्षेसाठी डिजिटल स्वरूपात आम्ही मोठ्या प्रमाणावर राबवण्याचं ठरवलेलं आहे. यामध्ये CCTV live AI with AI artificial intelligence याचा देखील आम्ही अंमलबजावणी करत आहोत. त्यानंतर कनेक्ट व्ह्यूमध्ये satellite phones असतील, त्यानंतर फ्रिस्किंग असेल, बायोमेट्रिक विथ face recognition असेल, या सर्व बाबी अद्ययावत स्वरूपात आम्ही प्रत्येक परीक्षा केंद्रावर या अंमलात आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कॅमेरामन आदर्श कटके सर, Sagar और Saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.